मुंबई नाका परिसरातील पुलाच्या खाली राहणाऱ्या नागरिकांवर अतिक्रमण विभागाने कारवाई केल्यामुळे ह्या नागरिकांनी संतप्त होत नाशिक महानगरपालिका येथे आपल्या मुलांबरोबर तसेच संपूर्ण कुटुंबाबरोबर पालिकेच्या गेटवर तळ ठोकला. यावेळेस या नागरिकांनी आम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी जागा देण्यात यावी अशी मागणी केली. नाशिक महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षक तसेच सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी हा तणाव कमी केला.
हा, नंतर जा तुम्ही गेलो जा, चल बस मध्ये बस, बस मध्ये बस, तुम्ही गेलो जा, बस बस मध्ये जायचं मग लगेच जायचं. हा, मग हळूहळू चल, बस.
बस मग काय टेन्शन.
नहीं रहेगी आत्मा, नहीं रहेगी जमीन.
तुम्ही दादागिरी दाखवू राहिले, दादागिरी, भाईगिरी. सरकार आहे म्हणून, पोलीस आहे म्हणून भाईगिरी करू राहिले का? इकडं आले की तिकडं. अरे काही येडे समजले का आम्हाला?
मावशी, काय काय प्रकार आहे? काय प्रकार, काय झालं होतं?
अहो, टाकळीला जागा दिली, 3 वर्ष आम्हाला घरं देऊन ते घरं पाडून टाकली. आम्हाला माघारी मुंबई नाक्यावर आणून ठेवले. मुंबई नाक्यावर आले की तिकडून तिकडं पळवते. हं?
तिकडे गेले की म्हणतात ऑफिसवर जावा.
ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, त्या ऑफिसला जावा. हं?
आजच्या 5 दिवस झाले आमच्या लेकरा बाळाला जेवण नाही, काय नाही. हं? हे सरकार आहे का कुत्रा आहे, माणसं आहे का? हं? सगळ्या दुनियाला आहे की, पण आमच्या लोकाला आहे का? कुपाटीला धनी आहे, आमच्या लोकाला धनी नाही.
नाही, आता कुठे राहता तुम्ही सध्या? कुठे राहता?
सध्या आता मुंबई नाक्यावर. मुंबई नाक्याला तिथून पळल जावा, टाकळीला आहे जागा, जावा तिकडं.
आता कुठे?
टाकळीला गेले की तिकडून म्हणते जावा तिकडं हापिसावर जावा साहेबाच्या. ह? हे कागद ह? ह? माणसं नाहीत का आम्ही? आमच्या अंगाचा काय वास सुटलेला आहे सरकाराला? ह? आमच्या लेकरं बाळ धडाधड मरायला लागले ती ऑक्सिजन होऊन. ह? कुणी सरकार येतो का तिथं बघायला? येतो का तिथं बघायला? मोठे मोठे साहेब येते का तिथं बघायला?
तुमचं गाव कुठलं आहे? गाव कुठलं आहे? तुम्ही राहणार कुठले?
सोलापूर, उस्मानाबाद.
इकडे कसे आलेत?
हा?
इकडे?
इकडं काहीच नाही आम्हाला, घर नाही, दार नाही, शेती नाही, बाडी नाही. जिकडं पोट भरत आहे तिकडं माणूस पळत आहे. हा?
बरोबर. काय व्यवसाय काय करता मग हे?
व्यवसाय हे काय फुगे, ते डस्टबिन बॅग, गजरे, ते धंदा आमचा आहे. हा? हे गाड्या लावले की लगेच येते अतिक्रमांची गाडी, गाडी सगळे कपडे जेवण केलेलं उचलून घेऊन जाते.
तुमची मागणी काय आहे आता सध्या? मागणी काय आहे?
सध्या आमची साहेब, आमची मागणी काय आहे, आम्हाला जागा देऊ, आम्हाला लाईट पाणी एवढी आमची सोय करावं.
महानगरपालिकेकडे काय मागणी आहे?
आम्हाला घरं बी तुम्ही देऊ नका, आम्ही झोपड्या बांधून राहू, पण आम्हाला जागा द्या. टाकळीची जागा आम्हाला द्या. पहिले आम्हाला जागा जे दिलेली आहे ना ते आम्हाला टाकळीची जागा आम्हाला देऊन टाका, आम्ही झोपड्या बांधून राहू. फक्त आम्हाला पाण्याची आणि लाईटीची सोय करा. आम्ही तुम्हाला घरं बांधून द्या म्हणत नाही काही नाही. बस आमचे लेकरं बाळा आमच्या शाळेमध्ये जात होते, हे करत होते.
नाही, सोलापूरला तुम्ही मग तिकडे गावाकडे काहीच नाही का?
काहीच नाही साहेब. आज 40 वर्ष झाले आम्हाला ह्या नाशिकमध्ये. आंब्रा तिकडं मोर्चा काढला, नागपूर परीत काढला मोर्चा, किती मोर्चा काढला. हे कागद जाऊ का तुम्हाला साहेब?
नाही नाही नाही, काही नाही.
हं? जाऊ का? हं? राशन कार्ड आहे, मतदानचे आहे.
तुमचं म्हणणं काय आहे की अशी एखादी जागा द्यावी, त्या ठिकाणी आम्ही झोपडी वगैरे करून राहू असं.
बस. हा हा तेवढंच आहे.
ओके.
तेवढी आमची मागणी आहे.
चालेल.
बस.
ओके. काय नाव आहे तुमचं?
हं?
नाव काय?
माझं नाव तुळसाबाई भुजंग पवार.
ओके.
तिथं घरं दिले टाकळीला, आणि टाकळीहून आम्हाला दुसरीकडे आम्हाला जागा द्यायला म्हणून आम्हाला नेलं तिकडून, आणि आमचे समजा घरं दारं समजा ताडतोड केले त्यांनी अतिक्रमणवाल्यांनी.
पुढे?
मग आम्हाला आता आम्ही महानगरपालिकावाले आम्ही तिकडून आलो तर आमच्या एक लेकराचा ऍक्सिडेंट झालं, त्याच्यामध्ये त्या लेकराचा पाय आता एवढापर्यंत एकदम फाटून तिथून गेलेला आहे. आता कुणी दवाखान्यामध्ये पण त्याला घेत नाही.
तर आम्हाला आता 4 दिवस आम्ही राहिलो तिथं.
तुमची काय मागणी?
आम्हाला तर आमच्या टाकळीची आम्हाला जागाच पाहिजे, दुसरं काहीच आमचं म्हणणं नाही. लाईट, पाणी आणि एवढंच पाहिजे बस.